अगर हम बटेंगे तो बांटने वाले।
मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूँ फिर से लौटूंगा. devendra fadnavis. एका बोटाने पवार, ठाकरे आणि congress चं राजकारण संपवलं. महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुती सत्तेवर येते आणि यावेळेस अशी तशी नाही तर तब्बल 230 जागा जिंकून येते. कोणालाच वाटलं नव्हतं की युती एवढा छप्पड फाड विजय जिंकून आणेल. पण या गोष्टी का घडल्या? महाविकास आघाडीची बिघाडी कशी झाली? अगदी विरोधी पक्ष नेता नाही मिळणारे महाराष्ट्राला, एवढी बिघाडी झाली आघाडीमध्ये कशी? हे चार मुद्दे प्रामुख्याने. पहिला मुद्दा, भारतीय जनता पक्षाचं कॅडर RSS लोकसभेमध्ये सहयोगी पार्टींना मदत करत नव्हती. RSS थोडी नाराज होती भाजपपासून, पण RSSने विधानसभेमध्ये मात्र भाजपची पूर्णपणे मदत केली. गल्लोगल्ली, शहरा शहरात, तालुक्या तालुक्यात, जिल्हा जिल्ह्यात त्यांचे कार्यकर्ते काम करत होते आणि याचाच भाजपला फायदा झाला आणि 130 आकडा भाजपने पहिल्यांदा पार केला. महाराष्ट्रामध्ये दुसरा फायदा जो घडला तो म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडक्या बहिणींनी काहीच बघितलं नाही, आपल्याला ज्यांनी पैसे दिलेत आपण त्यालाच मतदान करू, हेच त्यांचं धोरण होतं. आणि त्यामुळे ajit pawar, eknath shinde आणि devendra fadnavis ह्या तिघांना सुद्धा त्यांनी भरघोस प्रकारे मतदान केलं आणि महाराष्ट्रात 230च्या पुढं महायुती गेली. महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्ष सरकार होतं आणि त्याची अँटी इन्कम्बन्सी झाली नाही, कोणालाच अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसला नाही आणि मनोज जरांगे यांचं मराठा आरक्षणाचं कार्ड न चाललं, कारण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुकीत मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग इथं मराठा आरक्षणाचा मुद्दा मोठा होता आणि त्याचा फटका हा भाजप व त्यांच्या सहयोगी पार्ट्यांना बसला होता आणि तो फटका आता कदापि बसला नाही हेच या निवडणुकीत दिसलं. सरळपणे त्या ठिकाणी महायुतीला कौल देण्यात आला. काही नवखे उमेदवार होते ते सुद्धा महायुतीच्या तिकिटावर जिंकून आले. महाराष्ट्राच्या मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात जिथं लोकसभेला महाविकास आघाडीला मतदान होतं तिथं भुईसपाट झाली महाविकास आघाडी आणि टोटल मतदान हे राष्ट्रवादी, shivsena आणि भाजपला त्या ठिकाणी गेलं आणि याचा आज फायदा हा एकंदरीतच महायुतीला झाला. आणि याने हे सिद्ध होते की 5 वर्ष आता एक स्थिर सरकार महाराष्ट्राला मिळणार आहे.